लावून. तुमच्या घरात कोण खात नसेल ते पण खातील अशा वड्या. एकदा बनवून बघा. नमस्कार मंडळी, कशात तुम्ही? आज आपण पालकची वडी बनवणार आहे. एक जुडी पालक स्वच्छ धुवून कापून घेतले. चार पाकळ्या कढीपत्ता, सात आठ लसूणच्या पाकळ्या, अर्धा इंच आला आणि तीन हिरव्या मिरच्या, थोडी कोथिंबीर. हे सगळं बारीक करून घ्यायचं आहे. एक बटाटा घेऊन किसून घ्यायचा आहे. बस. पालक, मिरची लसणाची पेस्ट, रवा दोन चम्मच, एक चम्मच तांदळाचं पीठ, पाव चम्मच मीठ, हळद पाव चम्मच, मसाला अर्धा चम्मच, अर्धा चम्मच गरम मसाला, अर्धा चम्मच धनिया पावडर, पाव चम्मच ओवा कुस्करून टाका, बेसन दोन चम्मच. आता हे असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. थोडं ओलसर असेल तर आणखीन पीठ घ्यायचा बेसनाचा. ताटाला ऑइल लावून घेतलं आहे, त्यामध्ये हे मिश्रण टाकायचं आणि असं हे असं व्यवस्थित ताटाला सगळीकडून करून घेतलंय लावून. इकडे भांडे ठेवलंय, त्यात पाणी घातलंय. थोडं पाच मिनिटं असंच ठेवायचं कारण त्यात रवा घातलाय. पाच मिनिटं झाली आहे. आता ते ह्याच्यात उकडण्यासाठी ठेवून द्यायचे. ह्याच्यावर झाकण ठेवायचं. आता आपण उघडून बघणार आहोत. दहा मिनिटं झाले, हे झालंय आता. आता थोडा वेळ थंड करत ठेवणार आहे. आता थंड झालाय, ते वड्या पाडून घेते.
हे भिड्याचा तवा आहे, त्याच्यामध्ये एक दोन चमच तेल ओतायचं. आता त्यात त्या वड्या टाकायच्या. थोडं शॅलो फ्राय करायचं, जसं आपण मच्छी तळतो. हे अशा प्रकारे सगळं लावून झालेलं आहे. हे असं मध्ये मध्ये असं पलटी करायचं. हे बघा किती व्यवस्थित झालंय. तुमच्या घरात कोण खात नसेल ते पण खातील अशा वड्या. एकदा बनवून बघा, तुम्हाला पण आवडतील. हे असं असं व्यवस्थित खरपूस शॅलो फ्राय करा, छान लागतात पालक वडी. तुम्हाला आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन बटनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.